तर वंचितनं 4 जागांचा प्रस्ताव मान्य केला असता तर आनंद झाला असता असं संजय राऊत यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकरांची नाराजी असेल तर दूर करू असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलंय. तर संजय राऊत यांनी वंचितबाबत वक्तव्य केलंय. वंचितनं 4 जागांचा प्रस्ताव मान्य केला असता तर आनंद झाला असता असं संजय राऊतांनी म्हटलंय.
त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना महाराष्ट्रात 4 जागांवर त्यांनी लढावं, त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते आहे. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल.